श्रीकृष्ण आणि रुक्मिणी. श्रीकृष्ण आणि रुक्मिणी हिंदू पौराणिक कथानुसार एक प्रसिद्ध अशी जोडी आहे. कृष्ण भगवान विष्णूचे अवतार मानले जातात आणि रुक्मिणी देवी देवी लक्ष्मीचा अवतार मानले जातात. ही कथा विदर्भ देशाचे राजा भीष्मक यांची कन्या रुक्मिणी यांच्या संदर्भात येते, जी श्रीकृष्णाविषयी अतूट प्रेम व भक्ती ठेवीत होती. रुक्मिणी विदर्भ देशाचे राजा भीष्मक यांची कन्या होती आणि श्रीकृष्णांच्या गुणांना ऐकून त्यांच्याशी लग्न करू इच्छित होती. रुक्मिणीचा विवाह शिशुपालाबरोबर ठरला होता, परंतु रुक्मिणी श्रीकृष्णाबरोबर विवाह करू इच्छित होती. त्यामुळे तिने श्रीकृष्णास संदेश पाठवला. श्रीकृष्ण रुक्मिणीचा संदेश घेऊन ते विवाहाच्या अगोदर द्वारकेस घेऊन गेले आणि त्यांच्याबरोबर विवाह केला. या विवाहामध्ये रुक्मिणीचे भाऊ रुक्मी, जे शिशुपालाचे मित्र होते, त्यांनी विरोध केला, परंतु भगवान श्रीकृष्णाने त्यांना पराजित केले. ही प्रेमकहाणी भक्ती आणि समर्पणाचे एक सुंदर उदाहरण आहे. रुक्मिणीस देवी लक्ष्मीचा अवतार मानले जाते, ज्यांना भाग्याची देवीही म्हटले जाते. वारकरी, हरिराम परंपरा आणि वैष्णववादामध्ये त्यांची पूजा केली जाते. श्रीकृष्णांच्या सोळा हजार एकशे आठ राणीपैकी रुक्मिणी प्रमुख होत्या. हे मानले जाते की रुक्मिणीचे प्रेम शुद्ध आणि अतूट भक्तीचे एक आदर्श उदाहरण आहे. काही कथामध्ये श्रीकृष्ण आणि रुक्मिणी यांच्या विवाहानंतर दुर्वासा ऋषीच्या शापामुळे त्यांना बारा वर्षे वेगळे राहावे लागले. यानंतर रुक्मिणीने भगवान विष्णूंची कठोर तपश्चर्या केली. त्यानंतर त्यांना शापापासून मुक्ती मिळाली. रुक्मिणी व श्रीकृष्णाच्या स्मृतीमध्ये रुक्मिणी द्वादशी साजरी केली जाते, जी की वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या बाराव्या दिवशी असते. ही माहिती जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.